नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास भरपूर दिवस झालेत आपल्या यूट्यूब चॅनलवर एक पण व्हिडिओ नाही टाकलं नाही गेलेलं आहे, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं मी एक पण व्हिडिओ नाही बनवू शकलो. जवळपास 10 ते 12 दिवसानं तब्येत खूप बिघडली होती आणि आज जरा बरं वाटतंय तर मी तुम्हाला व्हिडिओ टाकतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपलं मिरचीचं 1 एकरचं प्लॉट आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर तुम्ही बघू शकता मिरची कशा प्रकारे आहे. खूप भारी असा डेरा करून घेतला आहे मिरचीनं. त्यानंतर मी मधलं गवत कट करून त्यानंतर जे बेडवरचं आपलं गवत उगवलं आहे ते उपटून आपलं मध्ये टाकतोय, जेणेकरून ते आपलं सडून त्यात खतात रूपांतर होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या मिरचीची कंडिशन कशी आहे. मिरचीमुळं मिरच्या खाली झोकताय. त्यानंतर मिरचीला माल बघू शकता तुम्ही, तुम्हाला मालच माल दिसेन असं बघू शकता शेतकरी मित्रांनो किती माल आहे. ही तलवार व्हरायटी आहे, खूप अशी माल आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला पहिला तोडा 10 क्विंटलचा झाला होता. त्यानंतर जवळपास 15 दिवसाने आपल्या भागात खूप असा पाऊस पडतोय, त्यामुळं आपण स्प्रे एक पण नाही घेतला आहे. त्यामुळं आपल्या मिरचीच्या प्लॉटची क्वालिटी बिघडली, फुटवा नाही आहे, परत फुलकळी पण नाही आहे, खूप अशी क्वालिटी बिघडली आहे शेतकरी मित्रांनो आपल्या मिरचीची. तरी पण आपण आपल्या मिरचीला परत आपल्या कंडिशनमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करू आणि जेणेकरून जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, सध्याचं भाव कधी बघितलं हिरवी मिरचीचं तर 25 ते 30 रुपये असा भाव चालू आहे चांगल्या मिरचीला. खूप रेट कमी झालेत मिरचीचे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे आपला प्लॉट आहे. आपण आता मस्त बगीचा कट करून घेतोय, मधली जागा गवत पण कट करणं चालू आहे आणि लेबरच्या मदतीनं बेडवरचं गवत काढून मध्ये टाकतोय, जेणेकरून ते पाणी पडल्यानंतर त्याचं सडून खतात रूपांतर होईल. तर तुम्हाला आपलं मिरचीचं प्लॉट आजच्या कंडिशनमध्ये कसं वाटतंय कसं नाही हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता प्रयत्न करूया आपण दररोज व्हिडिओ टाकण्याचं. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.